नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10 आणि तुम्ही बघत आहात 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीवरचं स्पेशल आमचं सदर गुलाल. मित्रांनो, गुलाल तर उधळणार आहे, पण फक्त तो प्रश्न आहे की कुणाचा. आता 20 तारखेला निवडणूक आहे, आज 16 तारीख आज संपलेली आहे, म्हणजे जेमतेम 3 दिवस आपल्याला राहिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या मते 18 तारखेपर्यंत प्रचार हे थंडावेल आणि एक दिवस सुट्टी होऊन त्याच्यानंतरच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे मतदानाचा दिवस असणार आहे. तर मित्रांनो, मी आज एक विशेष नाव घेतो, ते एका यूट्यूबरचं नाव घेतो, ते म्हणजे ध्रुव राठी. मित्रांनो, ध्रुव राठी हा आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे, भारतीय लोकांना माहीत झालेलं आहे. आणि तो भारतीय असूनसुद्धा तो जर्मनीमध्ये राहतो, तो लांब राहूनसुद्धा तो आपल्या देशाशी टचमध्ये आहे आणि त्या देशाच्या समस्येवर तळमळतेनं तो आपले मुद्दे आणि अभ्यास करून मित्रांनो त्यांनी यावेळी तर पुरावेसुद्धा ठेवायला सुरुवात केलेली आहे की त्यानं हा मुद्दा कुठनं उचलला, त्याचा त्यांना संदर्भ कुठनं उचलला, त्याचे सुद्धा तो लिंक द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे त्याच्या अभ्यासावर आपल्याला शंका घेता येणार नाही आहे. तर मी नाव त्याचं आता का घेतोय की नुसतं देशाचं नाही, तर ह्यावेळी निवडणुका लक्षात घेऊन maharashtra बद्दल सुद्धा त्यानं आपली एक काळजी व्यक्त केलेली आहे आणि त्यानं फार छान मुद्दे मांडलेले आहेत. जेव्हा जाहीरनामा दोन्हीही बाजूचा म्हणजे महाविकास आघाडी असू दे नाहीतर महायुती असू द्या, दोघांचे जाहीरनामे बघितल्यानंतर त्यांनी म्हटलेलंच आहे, एकनाथ शिंदेने म्हटलेलंच आहे की आमचं कॉपी पेस्ट केलेलं आहे. त्यामुळे दोघांचे जाहीरनामे जवळजवळ सारखे आहेत, मोफत देण्याकडं कल दोघांच्याकडं आहे. तर त्यामुळं म्हणजे हे त्यालाही पडले नाही आहे, ॲक्च्युली मलाही पडलेलं नाही आहे. तर मुद्दा परत असा आहे की त्यांना काही मुद्दे मांडलेले आहेत की ह्या मुद्द्यांवर जर तुम्ही जो कोणी जिंकून येईल त्यानं ह्या मुद्द्यावर पुढचं काम केलं तर बऱ्यापैकी चांगलं काम होण्याची शक्यता आहे. ते मुद्देसुद्धा त्याने त्याच्यामध्ये दिले, तुम्ही त्यासाठी तो व्हिडिओ बघा, मी त्यामध्ये जास्त जाणार नाही. त्याचबरोबर त्यानं मिशन स्वराज्य म्हणून एक नवीन एक कल्पना पुढे आणलेली आहे त्यांनी कल्पना, आणि त्यांनी आपल्या जे सबस्क्रायबर्स आहेत ते सबस्क्रायबर त्याचे प्रचंड प्रमाणात सबस्क्रायबर त्याचे आहेत, तर ते सबस्क्रायबरपर्यंत तो पोहोचणार आहे त्याचं मत. तर त्यामुळे त्यांनी सरळ सरळ सर्व नेत्यांना जे काय उमेदवार आहेत किंवा जे पक्ष आहेत त्यांना सरळ चॅलेंज केलेलं आहे की कृपया करून माझ्या ह्या मुद्द्यांवर लक्ष द्या आणि ह्याच्याकडे लक्ष दिलं आणि तुम्ही जर ते चॅलेंज स्वीकारलं तर माझे सबस्क्रायबरसुद्धा तुम्हाला सपोर्ट करण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सबस्क्रायबर ते जगभरात आहेत, पण maharashtra मध्ये भरपूर असण्याची शक्यता आहे.
तर याचं हे मुद्दा आणि ही गोष्ट जसं मी त्याची मी स्तुती करतोय की जर्मनीमध्ये राहून सुद्धा त्याला नुसतं देशाची नाही तर maharashtra ची सुद्धा त्याला काळजी वाटते आणि ती त्यानं व्यक्त केलेली आहे त्याच्या व्लॉगमधनं. कृपया तो व्लॉगसुद्धा संपूर्ण बघावा अशी मी सगळ्यांना विनंती करेन आणि त्यानंतर तुम्ही मतदानाला तुम्ही जावं असं माझं म्हणणं आहे. तर त्याचबरोबर मी आदित्य ठाकरे यांचं अभिनंदन करतो. त्यांनी सरळ सरळ ट्विट करून हे चॅलेंज मी स्वीकारतो आणि त्यांनी पुढं असंही म्हणलेलं आहे, जाहीरनाम्यामध्ये त्यांच्या नाही आहे पण त्यांच्या पक्षाचा किंवा त्यांचा व्यक्तिगत जाहीरनामा असू शकतो, तर त्यांनी ते मान्य केलेले. एका अर्थानं त्यांनी तो जाहीरनामाच घोषित केला असं म्हणलेलं आहे की त्यांनी असं म्हणलेलं आहे, हो आम्ही सुद्धा याच मतावर मी हे चॅलेंज स्वीकारतो, आम्ही हे करणार. त्याचबरोबर दुसरं म्हणजे नाव म्हणजे रोहित पवार यांचे मी अभिनंदन करतो की त्यांनी ह्या गोष्टीची दखल घेतलेली आहे. रोहित पवारांनी ध्रुव राठीचं नाव घेऊन त्यांनी हे सांगितलेले आहे की हो आम्ही सुद्धा ह्याच गोष्टीला पुढे करून लोकांना भेटत आलेलो आहे. खरं खोटं माहीत नाही, पण एका अर्थाने परत त्यांनी सुद्धा हे जाहीरनामा मान्य केलेला आहे. जो ध्रुव राठीनं जे काय मुद्दे दिलेले आहेत त्याला आपण ध्रुव राठीचा जाहीरनामा म्हणू आणि त्यांना चॅलेंज केले म्हणजे हे, आणि ह्यांनी हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे दोघांनी, त्यामुळे त्यांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. आणि ह्या जाहीरनाम्यामध्ये ध्रुव राठीच्या मुद्द्यामध्ये पर्यावरणाचा जिथं TV10 आणि जे कर्नल शशिकांत दळवी यांनी आमच्या म्हणजे गुलालच्या माध्यमातून मुद्दा मांडला होता, त्याचा व्हिडिओ जो इकडे आहे, कृपया करून तो व्हिडिओ बघावा तुम्ही. तर पर्यावरणाकडे कोणाचं लक्ष नाही आहे आणि त्याचा जाहीरनाम्यामध्ये उल्लेख करावा पक्षानं आणि प्रत्येक व्यक्तीनं, तर कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये पर्यावरणाचा त्यावेळी उल्लेख नव्हता, पण ध्रुव राठीच्या याच्यामध्ये त्यांच्या मुद्द्यांमध्ये ते आहे. आणि आता जर आदित्य ठाकरेंनी आणि जर पवार साहेबांनी, रोहित पवार साहेबांनी जर ते चॅलेंज स्वीकारलं असेल तर त्यांचा मी हा जाहीरनामाच आहे असं मी म्हणेन. त्याचबरोबर मी राज ठाकरे साहेबांचा जाहीरनामासुद्धा एक फार आश्वासक मला वाटतो, त्याच्यामध्ये मात्र पर्यावरणसुद्धा आहे. त्याचबरोबर मी राज ठाकरेच्या एका व्यक्तीचं मी सुद्धा अभिनंदन करीन, गजानन काळे. हे गजानन काळे जे आहे ना, त्यांनी स्टॅम्प पेपरवर आपला म्हणजे त्यांनी लिहून दिलेलं स्टॅम्प पेपर, हा मला मुद्दा खूप आवडला. जाहीरनामा तर एका अर्थाने आहेच, स्टॅम्प पेपरसारखंच आहे, पण जर तुम्ही हे जर स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं ना तर त्याची विश्वासार्हता लोकांमध्ये वाढेल. माझी तरी ते मला तो मुद्दा आवडला. आणखीन एका कुठल्या तरी उमेदवारानं असं लिहून दिलेलं आहे, म्हणजे 2-3च मला दिसलेले. हा मुद्दा खूप आवडतो मला, आवडला मला. आणि असं सगळ्यांनी करायला काय हरकत आहे, त्यांच्यावर बंधन नसेल, पण त्यांनी जर स्टॅम्प पेपर लिहून दिला आणि तो जर प्रसार माध्यमामध्ये टाकला, आम्ही ते स्टॅम्प पेपरवर लिगली सुद्धा होऊ शकतं कुठेतरी, म्हणजे त्यांना 420 ह्याचा कलमसुद्धा लागू शकतो. तर हा मुद्दा खूप चांगला आहे. त्याचबरोबर ह्या स्टॅम्प पेपरवर मी काय म्हणतो, किंवा जाहीरनाम्यामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्तिगत लोकांनी हे सुद्धा जाहीर करावं की मी ज्या पक्षातनं निवडून येईन त्या पक्षाला कमीत कमी पुढचे 5 वर्ष मी सोडणार नाही. नागरिकांचं सुद्धा त्यांच्यावर बंधन आहे, नागरिकांना विचारून, कारण का नागरिकांना मधनं निवडून ते आलेले आहेत, तर त्यांना असंही म्हणजे व्यक्तिगत नुसार हा डिसिजन घेता येणार नाही असं मला वाटतं. तर हे सुद्धा त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावं. हे जे पक्ष बदलतात वगैरे ना, हे प्रचंड नाराजी आहे ह्याबद्दल लोकांना हे आवडलेलं नाही आहे. त्याचबरोबर मी हे म्हणेन की एकनाथ शिंदे सहित जे 40 जण बाहेर पडलेत ना, त्याचं म्हणजे मला तर अगदी कदापि आवडलेलं नाही आहे, हे मान्यच नाही आहे, हे मान्य नाही. आणि पुढे जाऊन तर अजितदादांनी तर आपल्या काकांना सुद्धा सोडलं, म्हणजे नातेसंबंध सुद्धा या लोकांना किंमत नाही आहे. तर हे दोन्ही जे आमदार लोक ते सोडून आलेले आहेत, मी त्यांना गद्दार वगैरे म्हणणार नाही, पण ह्यांना निवडून कसं काय आणता येऊ शकतं? कारण का हे त्यांचं ते पचलेलं आहे. ही गोष्ट जी सोडले आणि त्यांना पक्ष मिळाला, त्यांना अगदी चिन्ह मिळालं वगैरे, तर हे जर पचलं तर ही प्रथा पडू शकते आणि ही प्रथा पडणं लोकशाहीला हानिकारक आहे. मला अजूनही कळालं नाही आहे की सुप्रीम कोर्टानं ह्यांना परवानगी कशी दिलेली आहे आणि दोन्ही पक्ष म्हणजे ते यातनं सोडलेले सुद्धा आणि तिथं राहिलेले सुद्धा, पक्षाचं नाव जाऊन सुद्धा दोन्हीही व्हॅलिड कसे आहेत, दोन्हीही त्याला म्हणजे त्यांना त्यांची आमदारकी कशी काय गेली नाही ह्याचंही आश्चर्य मला आहे आणि मला त्याचं उत्तर मला तरी अजूनपर्यंत कळालेलं नाही आहे. तर मित्रांनो, ह्या 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर काही नावं मला म्हणजे असं वाटतं, मी तुम्हाला ते उद्याच्या ह्याला मग सांगेन, आज सगळं सांगणार नाही पण उद्या 100% सांगेन की काही लोक ही निवडूनच यायला नाही पाहिजे. पण मी परत एकदा तुम्हाला आठवण करतो, मतदान 100% करा, न विसरता करा, आळस झटकून करा, निराशवादी विचार ठेवू नका. पण त्याचबरोबर ज्याला मतदान करणार आहे त्याला तुम्हाला त्याचा स्वतः उत्तर देता आलं पाहिजे की मी याला मतदान का केलं, आणि पुढचे 5 वर्ष त्याचा फॉलोअप सुद्धा ठेवा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10 गुलाल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.